ज्ञानो, चल चहा प्यायला जाऊ.
हा, ठीक आहे, चल.
चाय भारी आहे. हा. चल, मी बिल देऊन येतो. अरे यार, मी घाईघाईमध्ये पैसे घरीच ठेवून आलो.
अरे यार भाई, माझ्याकडे पैसे नाही, मी तुझ्या भरोश्यावर आलो.
एक मिनिट. अरे लखन भाई, ऐक ना.
बोल ना डी.
आम्ही आहे ना चहा पिता पिता नाश्ता पण करून घेतला आणि पैसे घाईघाईत घरीच ठेवून आलोय, पैसेच नाहीये.
बरं, किती मारू? 200 मारू की 1000 मारू?
हा, ठीक आहे, 200 रुपये टाक.
ठीक आहे, ठीक आहे.
मित्र वनव्यामध्ये.
टाकले.
अरे ऐक ना, तुम्ही आता लखन तू सोबत दिसत नाही जास्त करून. मला वाटलं तुमची दोस्ती तुटलेली आहे, पण त्यांनी एका फोनवर पैसे मारले यार.
अरे भावा, कसं आहे माहितीये का, मैत्री ती नसते जी लोकांसमोर दाखवायची असते. मैत्री तर ती असते जी लांब राहून पण निभवायची असते.
एक तू मित्र कर आरशासारखा.
ठीक आहे, मी बिल मारून येतो.
ठीक आहे.
गारव्यासारखा मित्र वनव्या.